वन विभागामध्ये मानव आणि संघर्ष हाताळण्याच्या करता मला दिलीप वळसे पाटील साहेबांनी आग्रह केला होता की दादा तुम्ही मुंबईत आल्याला ही मीटिंग लावा ती मीटिंग आम्ही लावली आणि त्या मिटिंगमध्ये संबंधित सगळे अधिकारी हजर होते त्यामध्ये काही निर्णय आम्ही घेतले उदाहरणार्थ जुन्नरखेड आंबेगाव शिरूर या चार तालुक्यामध्ये दिवसा गयीची शेतकऱ्यांना शेती करता परंतु त्याच्याकरता काही उपकरणाची गरज आहे तर मी लोकेश चंद्राशी बोललो आज इथनाच त्यांनी इथं काकडे म्हणून चीफ इंजिन त्यांना सूचना केल्या साधारण एकतीस पर्यंत त्या सगळ्या गोष्टी या चार तालुक्यामध्ये काही करण्याची गरज आहे ते केल्या जातील आणि त्यांना दिवसा वीज दिली जाईल बिबट्यांची संख्या काही म्हणतात काही म्हणतात बाराशे लोक तर अजून म्हणतात यादव हे त्या खात्याचे मंत्री आहेत त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला ते साऊथ आफ्रिकेमध्ये होते परंतु संपर्क झाला मी त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारे अनेक जीव लहान मुलं असतील शेतकरी असतील आमच्या माता भगिनी असतील मुली असतील त्यांचे झालेले आहेत आणि तिथं फार सर्व लोक अतिशय त्रासून गेलेले वैतागलेले आहेत तर त्याच्याकरता मग त्यांनी आम्हाला असं सा सांगितलं की त्यांना नसबंदीच पकडून नसबंदी, नसबंदी करायची नंबर एक नंबर दोन तिथं आता सव्वाशे बिबटे एका ठिकाणी त्यांना पकडून बंदिस्त करायचं नंबर दोन आणि बाकीच्या केंद्राचा निधी देतो आपल्याला बिबटे पकडावीच लागतील आता काहीतरी पन्नास एक बिबटे वन तारा काय आहे का ना तिकड तिकडं ती ति देण्याचा निर्णय झालेला आहे आणि हे बिबटे पकडल्याशिवाय ते पन्नासच जाणार आहेत पण बाकीचे पकडून एक हजार एक बिबटे राहतील पण त्याच्याकरता जा जागा आपल्याला शेवटी फॉरेस्ट ची घ्यावी लागेल मी सांगितलं की मी अठरा का एकोणीस ला दिल्लीला येतोय ते दिल्लीला आल्यानंतर त्यांनी इथं अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब तर प्रस्ताव घेऊन या आपण इथं चर्चा करू आणि त्याच्यात ज्या काही अडचणी आहेत ते ताबडतोब सोडवण्याच्या करताचे मंत्री वन खात्याचे मंत्री यादव साहेब संपूर्ण करतो असं त्यांनी कबूल केलं आणि मग त्याच्यात आजीबाजी खासदार त्या सगळ्यांनी त्यांना जे काही वाटत कुठे कुठे बिबटे आहेत का काय काय आहे त्याच्याबद्दलचे बाबी लक्षात आणून दिल्या जे काम आता वन विभाग करत आहे त्याच्याबद्दल पण आम्ही काय काम करतो ते तिथं प्रेझेंटेशन दाखवलं परंतु अजून जवळपास चाळीस एक कोटी रुपयाचं साहित्य त्यांना लागणार आहे मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या जिल्हाधिकारी महोदय ते पहा आणि बेस्ट क्वालिटीच रिजनेबल मध्ये ते सगळं साहित्य त्यांना घेऊन द्या मान्यता देऊन टाका अशा प्रकारे त्यांना सांगितलं दुसरी एक